नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तेरा फेब्रुवारी, वार mangalwar आणि या दिवशी आलेले आहेत गणेश जयंती. गणेश जयंती हा जो दिवस असतो हा अतिशय महत्त्वाचा आणि खास दिवस मानला जातो. या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता, म्हणून या दिवशी गणेश जयंती ही साजरी केली जाते. त्याचबरोबर या गणेश जयंतीला maghiganeshjaynti, त्याचबरोबर तिलकुंद चतुर्थी या नावाने सुद्धा ओळखले जाते. तर पहा, या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे आणि काही उपायसुद्धा आपल्याला या दिवशी करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकवीस तांदळाचा अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. जर आपण हा उपाय या दिवशी केला म्हणजे उद्या, तर आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही फक्त एक दिवसामध्ये पूर्ण होईल. आपल्या घरामध्ये धनधान्य संपत्तीची भरभराट होईल, घरातली गरिबी आणि दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, सर्वप्रथम उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ना आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करताना काळे तीळ तसेच गंगाजल नक्की टाका किंवा पंचामृतने तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतरनं तुम्हाला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. पूजा करताना गणपती बाप्पांवरती तुम्हाला पंचामृतने अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतरनं त्यांना एका पाटावरती थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत किंवा फुलं टाकायचे आहेत, फुलांच्या पाकळ्या, आणि त्यावर तुम्हाला बाप्पांची मूर्ती स्थापन करायची आहे. स्थापन केल्यानंतरनं त्यांना प्रिय असणाऱ्या दुर्वा, एकवीस दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहे. हळदीमध्ये आणि तुपामध्ये बुडवून त्यांना तुम्हाला अर्पण करायचे आहेत. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्हाला मोदक, मोतीचूरचे लाडू, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा फक्त गुळाचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. तसेच उद्या जी गणेश जयंती आलेली आहे तर या दिवशी तुम्हाला तिळाचा नैवेद्य आवर्जून अर्पण करायचा आहे. पांढरे तीळ तुम्हाला गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून ठेवायचे आहे. तर पहा, घरातल्या एका व्यक्तीने सेवा केली म्हणजे सर्व काही पूजा केली आणि तिळाचा नैवेद्य ठेवला तरीसुद्धा घरातल्या प्रत्येक व्यक्तीने थोडे थोडे तीळ बाप्पांना अर्पण करत आपली इच्छा व्यक्त करायची आहेत. असं म्हटलं जातं की गणेश जयंतीच्या दिवशी आपण तीळ अर्पण करताना आपली इच्छा व्यक्त केली तर नक्कीच ती इच्छा पूर्ण होते. यामुळे घरातले जे मुलं असतात, शाळेत जातात, त्यांनीसुद्धा हा उपाय करा, जेणेकरून मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होईल आणि इतर व्यक्तींची सुद्धा कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल.
तसेच आता ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर त्यांनी हा उपाय करायचाच आहे. ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती नाही त्यांनी आवर्जून उद्या गणपती बाप्पांची मूर्ती खरेदी करून आणायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती ही घरामध्ये असली तर घरावर कोणतेही वाईट विघ्न, अडचणी, संकट येत नाही आणि त्या घरातल्या मुलांची भरभरून प्रगती होत असते आणि घरातल्या व्यक्तींची सुद्धा प्रगती होत असते. यामुळे आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही असायलाच हवी. मग तुम्ही ती तांब्याची आणा, चांदीची आणा किंवा सोन्याची आणा, तुम्हाला ज्या पण धातूची किंवा पंचधातूची सुद्धा तुम्ही ही मूर्ती आणू शकतात. फक्त ही मूर्ती आणल्यानंतर न त्यावरती आपल्याला गंगाजलने अभिषेक घालायचा आहे किंवा पंचामृतने अभिषेक घालायचा आहे आणि यानंतर या मूर्ती जी आहे तर ती आपल्या घरात स्थापित करायची आहे. उद्याच्या दिवशी गणपती बाप्पांची मूर्ती घरात आणायला विशेष महत्त्वसुद्धा दिलं जातं, म्हणून तुमची जो मूर्ती जर जुनी असेल तर तीसुद्धा देऊन तुम्ही नवीन आणू शकतात. आणि यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एकवीस तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ अखंड असायला हवे, तुटलेले फुटले तांदूळ तुम्हाला घ्यायचे नाही. यानंतर हे तांदूळावरती तुम्हाला थोडंसं हळद आणि कुंकू टाकायचं आहे. लाल पिवळे तुम्हाला या अक्षदा बनवायच्या आहेत. यानंतर या अक्षदा तुम्हाला उजव्या हातात घ्यायच्या आहे. बाप्पांसमोर बसायचं आहे, दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर हे अक्षदा उजव्या हातात घेऊन तुम्हाला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं म्हणत तुम्हाला एकवीस वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला त्या अक्षदा उजव्या हातामध्ये घेऊनच तुम्हाला गणपती बाप्पांचा अथर्वशीर्षाची तीन आवर्तने किंवा अकरा आवर्तने किंवा एकवीस आवर्तने किंवा एकशे एक आवर्तने तुम्हाला करायची आहे. तुम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी आवर्तने तुम्हाला करायची आहे. यानंतर गणपती बाप्पांचं जे स्तोत्र आहे त्याचंसुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. ते तो तुम्ही तीन वेळा करू शकतात, अकरा वेळा करू शकतात, पाच वेळा करू शकतात किंवा एकवीस किंवा एकशे एक वेळा तुम्हाला ही पठण जे आहे तर ते तुम्हाला करायचं आहे. किंवा तुम्ही फक्त तीन तीन वेळा ही सेवा केली म्हणजे तीन वेळा अथर्वशीर्ष आणि तीन वेळा ganpatistotra याचं तुम्ही पठण केलं तरीसुद्धा चालेल. वाचता लिहिता येत नसेल तर तुम्ही श्रवणसुद्धा करू शकतात. यानंतर काय करायचं आहे, ज्या अक्षदा आपल्या हातामध्ये आहे ना ती आपली मूठ बंद करायची, मनोमन आपली इच्छा आपल्याला व्यक्त करायची आहे. बाप्पांकडे आपली इच्छापूर्तीसाठी आपल्याला साकडं घालायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यातली एक एक अक्षदा उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचे आहेत. ओम गण गणपते नमः असं म्हणत इच्छा व्यक्त करायची आणि एक एक अक्षदा अर्पण करायची. आणि नंतर पुन्हा दुसरी अक्षदा घ्यायची, ओम गण गणपते नमः असं म्हणायचं आणि इच्छा व्यक्त करायची आणि ती अक्षदा तुम्हाला अर्पण करायची आहे.
तर अशा पद्धतीने तुम्हाला एकवीस वेळा या ज्या अक्षता आहेत तर या एकवीस वेळा इच्छा बोलून तुम्हाला एक एक करून हे तांदूळ म्हणजे हे अक्षदा तुम्हाला बाप्पांना अर्पण करायच्या आहे. यामुळे बघा आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होते. मनात भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रयत्न कष्ट मेहनत करून इच्छा पूर्ती होत नसेल तर या गणेश जयंतीला नक्की तुम्ही हा उपाय करून पहा. या दिवशी म्हणजे विशेष तिथीवरती आपण काही उपाय केले तर त्या उपायांचं निश्चित आपल्याला फळ प्राप्त होत असतं असं म्हटलं जातं. यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवार आहे. बुधवार हा बाप्पांना समर्पित असणारा वार आहे. त्याचबरोबर या दिवशी वसंत पंचमीसुद्धा आहे. तर या दिवशी आपल्याला ते एकवीस तांदूळ घ्यायचे आहेत, एक लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. हे किती दिवस ठेवायचे आहेत? जोपर्यंत पुढच्या वर्षी गणेश जयंती येत आहे तोपर्यंत आपले हे पोटली तसेच आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. यामुळे आपल्या घरामध्ये भरभराट होईल, घरातलं दारिद्र्य आणि गरिबी ही नष्ट होईल, घरातल्या आर्थिक अडचणी दूर होतील, घरातल्या व्यक्तींची प्रगती होईल, घरातल्या मुलांची प्रगती होईल, घरामध्ये सुख शांती समृद्धी ऐश्वर धनसंपदा नांदेल. यामुळे तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा आवर्जून उद्याच्या दिवशी नक्की करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला उद्याच्या दिवशी बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन बाप्पांचं दर्शन घ्यायचं आहे. यथाशक्ती तुम्हाला तिळाचे लाडू जे आहेत ते सुद्धा बाप्पांच्या मंदिरामध्ये तुम्हाला प्रसाद म्हणून द्यायचे आहेत आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.